मित्रांनो, जोडचा सौदा झालेला आहे पोळानिमित्त. आता ही देखील दुसरी हिची सौदा झाला. अ केवढ्यात दिली?
ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार दिली. कोण आहे घेणार?
हा, ब्याण्णव बारा हजार दिलेले.
कुठलं गाव? निकुंभाचे. नाव काय? अच्छा, रोकडा रोकडी व्यवहार आता.
नाही, बारा हजार दिलेले.
बारा हजार देणं दिलं, पुढच्या मंगळवारी ऐंशी हजार रुपये द्यायची भाषा मार्क्या पाशाची आणि
मार्क्या बच्याची भाने झाली.
अच्छा, त्याच्यानंतर ओके, चालेल, ठीक आहे.
त्यांची गॅरंटी.
मित्रांनो, कशी म्हणली जोड? केवढं? ब्याण्णव का?
ब्याण्णव ब्याण्णव.
ब्याण्णवला. चालेल, दोघी सहा सहा दे.
सहा सहा झाले दोघी.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा पोळ्यानिमित्ताचा हा शेवटचा बाजार इथे. याच्यानंतर दोन तारखेला पोळा आहे आणि पोळा हा सोमवारचा आहे. त्याच्यानंतर मंगळवारचा पुढचा बाजार हा पोळ्यानंतरचा येणार आहे. तर मग पोळ्या अगोदरचा जो बाजार हा कसा भरलेला आहे आणि कशी खरेदी वगैरे चालू आहे लोकांची, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आता इकडे अखिल शेटची दावण आहे. या दावणीवर त्यांनी दोन जोड्या विकलेल्या आहेत. एका काय भावाने दिल्या हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पूर्ण जो बाजार वगैरे असणार संपूर्ण दाखवतो. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमचे कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बैल वगैरे बघू. शेठ, सगळ्यात अगोदर तुम्हाला पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण तुम्हाला पण सगळ्यांना.
पुढच्या आठवड्यात आपली भेट होणार नाही,
नाही ना, होईल ना हो बाजार पोळा सोमवारी पोळा ना.
बाजार नाही, मंगळवारी बाजार आहे, सोमवारी पोळा आहे, बरोबर? हो. तर ही जोड कशी दिली आता आपण? ही वरची जोड हां बदला गेली.
बदला झाली भाऊ, बदला झाली.
अच्छा, आणि याच्यावर कोणते घेतले?
दोन हजार रुपये घेतले आणि दोन बैल घेतले.
एक्कावन्न हजार आणि दोन बैल घेतले. दाताला सहा सहा आहेत का? अच्छा, आणि काय किंमत धरली तुम्ही अशी हिचीवाली?
त्यांची एक पंधरा एक वीस असे आज त्याच्या आत
एक लाख पंधरा, एक लाख वीस अशी धरली.
बैल गरीब आहे.
अच्छा,
ते दुसऱ्याला पंचावन्न हजार पण नाही होते, पण शेतकऱ्याला पोळ्याची ऑफर दिली ते आपण दोन हजार आपण जोडी मागे दोन हजार रुपये आपण या बाबाला दिलेले बैल.
हां, पोळ्याची आपण. ओके, हे बाबांना दिली. बाबा कुठले? घाणेगाव, तालुका मालेगाव का? साक्री. अच्छा, काय नाव आपलं? पंढरा बारकून. तुमची जोडी कोणती?
ते गरीब बैल गाडी दिली ना.
घरी पाहिले, फोटोवरती पाहिलं का?
हा फोटो आपल्या घरचे माणसं आहे ते, काय म्हणा हे ती दुसरी जोडी दे
ओके, अच्छा अच्छा. दुसरी जोडी कोणी घेतली? ही पण घाणेगाव चालली का? अच्छा, आता पोळी पोळानिमित्त खरेदी केली. हो, आले तुम्ही. ही केवढी घेतली तुम्ही? एक्क्याऐंशीला. रोकडा रोकडी.
पाच हजार डिस्काउंट दिला म्हणा बाबा.
ओके मित्रांनो,
सांगा बाबा, पोळ्या निमित्त काय डिस्काउंट भेटला का नाही आपल्याकडे? किती डिस्काउंट भेटला?
कशी घेतली? कशी घेतली?
एकावन्न आई पंचवीसला घेतली ना.
ही पंच्याऐंशीला घेतली. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, ही पंच्याऐंशीला, ती जोडी बदला एक्कावन्न. गावरान खिल्लार आहे इकडची. मित्रांनो, आता शेतकरी का? कुठला गाव? फागण्याचे. काय किंमत सांगू राहिले? एक लाख रुपये. आता पाच सहा दिवसावर पोळा आहे. तुम्ही पोळ्याच्या अगोदर बैल विकायला आणले?
कामच समजून गेलेले.
अच्छा, ओके. तर मित्रांनो, ही गोष्ट कुठंतरी थोडी चुकीची वाटते, कारण की तुम्ही वर्षभर बैल सांभाळता, तेवढा पोळा असेल तुमच्याकडे पूजा, नंतर विक्रीसाठी आणा तुम्ही. आता ठीक आहे, त्याची त्याची अडचण असते, शेतीचे कामं असतील किंवा पैसे लागत असतील. आता म्हणले की शेतीचे कामं संपलेत, म्हणजे ते म्हणता ना काम संपलं म्हणजे तशीच गंमत झालेली, काय हरकत नाही, जाऊ द्या. त्यांचा पर्सनल विषय. काय किंमत म्हणले तुम्ही याची? एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
लागली बाजारात काही मागणी?
हो, ते जर साधारणतः पंच्याऐंशी मध्ये मागे
कितीची? पंच्याऐंशीमध्ये मागितली. आपली काय अपेक्षा आहे मग?
थोडंफार कमी जास्त होऊन जाईल.
नव्वद?
हां,
नव्वदची अपेक्षा आहे. मार्क्या बशा उसपाट्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
सात शून्य सहा सहा झिरो दोन सहा नऊ सहा नऊ सात सात शून्य सहा हां सत्तर सहासष्ट झिरो दोन सहा नऊ सहा नऊ.
साठ सत्तर सहासष्ट झिरो दोन झिरो दोन सहा नऊ सहा नऊ का?
हां, महेंद्र पाटील.
काय नाव? महेंद्र पाटील, पागण्याचे.
हां.
मित्रांनो, पागण्याचे महेंद्र पाटील आहेत. जोड चांगली आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्याकडे जोड असेल, कृपया तुम्हाला विनंती, फक्त पोळा हा सण असतो बैलांचा वर्षात एकदा, तेवढा तुम्ही साजरा करून घ्या, मग जोडी विका. खरेदी करायला काही हरकत नाही, तुम्ही खरेदी करा, फक्त विक्री करताना पोळा उद्या मग विक्री करा. तर चला, इकडे दिसू राहिले जोड, एक नंबर जोड दिसते इथं. किरण भाऊ चौधरी यांची जोड आहे. काका, किरण भाऊ कुठे गेले? किरण भाऊ या इकडं.
काय म्हणता भाऊ?
पोळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा तुम्हाला अगोदरच. कशी दिली जोड?
त्यांचे एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस.
हो.
मित्रांनो, एक लाख वीस हजार.
एकदम गरीब नाला रुपये सोडल्या काहीच गरीब.
मित्रांनो, एकदम गरीब आहे. मा मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील. काय लागली का बाजारात मागणी?
मागतायत त्यांना पंच्याण्णवला मागतायत.
कितीला? आपल्या अपेक्षा एक पाचची.
एक पाचची
दाताला करतात सगळी गॅरंटी कामाची.
करतात. हो, सगळी गॅरंटी. बायला सोडल्या इतके गरीब आहेत.
अच्छा, किती जोड्या आहेत आज?
हो. आपले अकरा बैल आहेत.
किती?
अकरा बैल आहेत, अकरा आपले आहेत ते बी.
अकरा. हे कोणाचं आहे? हे आपले का?
हा ना, इकडे आणि त्या बी.
इकडे आणा दादा.
अ महेंद्र भाऊ इकडे.
काय म्हणताय चल?
त्यांचे एक्क्याण्णव रुपये सांगायला.
एक्क्याण्णव सांगायला, द्यायला पंच्याहत्तर दोन टाकशील.
हा, पंच्याहत्तरला देऊन टाकायचे.
दाताला सहा सहा का करतात येत?
हो, करतात येत. हो, सर्व कामाचे बोले गरीब बायला सोडले ते गरीब आहेत.
कामाची बोली सगळी. ओके, चालेल, ठीक आहे किरण भाऊ.
मित्रांनो, आता जर पोळ्यानिमित्त खरेदी करायची असेल तर इकडे देखील ही एक दावण तुम्हाला बघायला भेटते. मधुकर शेठ चौधरी यांची दावण आहे. खिल्लारमध्ये दावण आहे, काय म्हैसूरमध्ये दोन गोरे इकडे म्हैसूरमध्ये गाव खिल्लार म्हैसूरमध्ये. शेठ काय किंमत हिची वाली?
यांचे सांगायला एक चाळीस.
सांगायला एक चाळीस. दाताला हो?
सहा सहा दात.
सहा सात आठ दोघी.
हां.
ओके, कामाची बोली सगळी राहील?
सर्व कामाचे बोल, सर्व बोल.
मारक्या बाशा हौसपट्या सगळी बोली. हे यांचं काय सांगता इकडचे?
त्यांचे पंच्याण्णव हजार.
तिकडच्यांचे पंच्याण्णवच्या भावांते दोघी.
पंच्याण्णव. हां.
आणि याचं काय म्हणलं तुम्ही? एक एक चाळीस.
एक चाळीस.
इकडे वासरं
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. दाताला?
कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात.
हा दाताला
चार दात, सहा दात.
चार दात सहा दात पंच्याण्णव. हा कमी असून जाईल. इकडे हे गावरान खिल्लार
यांचे एकदा.
एकदा समोर लावून जाईल कमी. मित्रांनो समोर आल्यावर कमी होऊन जाईल. यांचं
यांचे सांगायला एक तीस.
एकतीस. आणि त्यांची
त्यांचे एक पन्नास.
ते दाताला सहा आहे का?
ते सहा सहा.
सहा सहा एक करदात का?
तर
ओके. एका बैलाला सौदा दिसतोय तिकडचा बैल.
तुम्हाला काय बोलायचं बोला.
हे एक बत्तीसचे दिले बाबा.
बाजार
ही ब एक लाख बत्तीस दिली काही मित्रांनो, ही एक लाख बत्तीस दिली. आता त्यांचा एक बैल आहे, त्याला जोड घेता येते.
असं मागा ना करा करू त्याला.
मग
नाही, बावन्न झाले.
नमस्कार गाव शेठ. मित्रांनो तीस हजाराला मागितला तो, पंचावन्न सांगितले होते
हे.
त्यांना, पन्नास पंचावन्न येत नाही. चाळीसच्या अंदर बाहेर सौदा होईल हा याचावाला. सत्तर पंच्याहत्तरची जोड लागेल तर द्यायचं म्हटलं तर मग सदोतीस अडतीस पस्तीस पस्तीस तर बहुतेक कमी राहील, पण सदोतीस अडतीस चाळीसच्या अंदर बाहेर गंमत होईल म्हटलं मित्रांनो याचीवाली.
तर असं जो होईल सौदा तो मी बाजारात कव्हर करतो. कसे मागताय
का तटली बोलली काही लागली.
का हो शेठ, कसे मागू राहिले?
तीस चांगलं.
तिथचा मागू राहिले.
हे नाही यार लागले.
काय सांगितलं शेठनी?
कारण की आपण दावणच नाही.
शेठ तुम्ही काय सांगितलं?
मी पंचावन्न हजार सांगितलं.
पंचावन्न सांगितलं. लय अंतर आहे अजून. चला ठीक आहे. चला थोडं छोट्या मापाच्या पहिले. शेतकरी का?
शेतकरी.
कुठलं गाव?
सायना नंदाना.
ना नंदानच आहे ना.
हा, सायना नंदाना.
अच्छा, पोळा पुजून घ्यायचा होता अशी माझी अपेक्षा होती तुमच्याकडनं, पोळा पुजून घ्यायचा होता.
शेती ना हो, एक जोडी आहे ना.
आहे एक जोडी.
मग एक जोडी आहे ना.
अच्छा, ते म्हटलं पोळा पाच सहा दिवसावर तुम्ही बैल विकायला आणले.
नाही, आता पो- पोयाला एक जोडी आहे ना.
अच्छा आहे.
हा.
काय किंमत म्हणता?
हे सांगायचं चाळीस आहे, पस्तीस मध्ये द्यायचे.
पस्तीस मध्ये द्यायची.
हा.
जर कोणी पालतूवाले आले दोन पैसे इकडे तिकडे करून देऊन द्यायचे, आपण कापायला देऊ नका, कारण की समोर पोळा आहे आता दोन चार दिवसावर है ना.
हा. हा. हा हा.
हां, पस्तीसला देऊन द्यायची.
हा.
चालेल मित्रांनो, अजून दोन पाच हजार इकडे तिकडे फोन करा, कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा घेऊन घेतो. त्यांच्या जुपणीला सगळं चालू आहे.
सगळ्या कामाला गॅरंटी पण.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर काढावा लागेल हो मला.
चालेल ठीक आहे. तुमचं गाव कुठलं म्हणले?
सायना नंदाना.
सायना नंदाना. तालुका तुमचा धुळे आहे का?
हा, धुळ्याचे.
धुळे तालुका आहे, बरोबर.
हा, धुळे.
हां, तुमचं नाव?
नाना कोडी.
नाना कोडी. मित्रांनो, तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल सायना नंदानाचं तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर अजून एक जोड दिसते इथं. भाऊ कुठलं गाव? चिच तीसगाव दंडाना. मित्रांनो तीसगाव दंडानाचे, तालुका तुमचा धुळे आहे ना? धुळे तालुक्यातील आहे. काय किंमत आहे? पंचावन्न हजार. काय लागली मागणी? कितीपर्यंत मागताय?
चाळीस तीस चाळीस किलोमीटर.
तीस चाळीसला मागू राहिले. आपल्या अपेक्षा पन्नास पर्यंत. जुपणीची गॅरंटी? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
नाही सांगता येणार, ठीक आहे. गाव तीसगाव दंडाना. तुमचं नाव? हां, भूषण ठेलारी. चालेल ठीक आहे मित्रांनो, भूषण ठेलारी नाव आहे, तीसगाव दंडानाचे. त्यांच्याकडे नंबर नाही आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याकडनं गावातनं करून. धुळा बाजारात मित्रांनो क्वालिटी पाहा तशी एवढी छोटी बघायला भेटते अशी क्वालिटी. तीस पस्तीस चाळीस पंचावन्न हजाराची देखील क्वालिटी तुम्हाला धुळा बाजारात बघायला भेटेल.
आई के उधर दो बैल क्या दो ही दे दो मुझे, एक रंग दो मुझे.
हे बघा
क्या पहलवान क्या चालू है?
बैल बाजार बघा. तर ही मित्रांनो क्वालिटी तुम्हाला इकडे बघायला भेटते.
मित्रांनो, मगाशी दादा भेटले, ते स्वतःला शेतकरी सांगत होते. ते म्हणत की आमच्याकडे एक जोड आहे असं, पण पण ते शेतकरी नव्हते, ते व्यापारी. बघा, तुम्हाला बघायला भेटेल तिकडे हात घालून सौदा करत होते ते. तर ते व्यापारी होते, ते काय शेतकरी नाही आहे. म्हणजे जो शेत त्यांना बोललो ना मी की तुम्ही पोळा पुजून घेतला असता, तर ते म्हणत की एक जोड आहे म्हणे आपल्याकडे. तर ते व्यापारी त्यांना सौदा त्यांचा पाहिला मी हात घालून सौदा करता येते. तर चला इकडे देखील बघायला भेटतंय. एकच आहे का? काय सांगता? पंचवीस का? <laughs> मित्रांनो, पंचवीस हजार किंमत सांगू राहिले. कामाची गॅरंटी राहील. अच्छा, मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी. तुमचं नाव? मोतीराम पाटील. गाव दंडाना. तीच गाव दंडाना. चालेल, ठीक. चला शेंदुर्णीवाले, काय म्हणता किंमत? हा, एक लाख रुपये.
एक लाख.
दाताला करतात? सहा सात दाते का? कामाची बोली सगळी लोखंडाची बोली.
सगळ्या कामा लोखंडाची बोली.
किती आणले आज? हे आपले आहे का सगळे? अच्छा, चला तुम्ही करा होता, आम्ही चाललो बरोबर.
अशी
पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा दादा.
किती आणले आज आपण?
आज आणलेले आठ नऊ.
अच्छा, यांचं काय सांगता गावरान केलं
त्यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार. दाताला करतात?
हो, सर्व कामाची.
कामाची बोली सगळी. यांचं काय सांगता?
यांचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. दाताला हे बी करतात?
हो, एकसष्ट हजार रुपयाला देऊन टाकायचे.
अच्छा, इकडे ये
यांचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
पासष्टला हे पण द्यायचे.
अच्छा, एकटा याचं काय सांगता?
बावीस हजार रुपये.
बावीस, वीसला देऊन टाकशाल.
वीस हजारला देऊन टाकू.
ओके, हे कुठं होईल फायनल? फायनल
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे आहेत, देऊन टाकू एकाहत्तरला.
हां, एकाहत्तरला. चालतं. मोबाईल नंबर?
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस अठ्ठेचाळीस एकोणावीस.
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस. गोरख पवार का?
शेखर पवार.
शेखर पवार. नमस्कार, पोळ्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार. चंद्र
काय सांगता?
यांचे पंचावन्न सांगतोय, द्यायचे बावन्नला.
पंचावन्न. द्यायचे बावन्नला. याचं
त्याच्यात सव्वीस सांगतोय, तेवीसला द्यायचा.
हो तेवीस द्यायचं. चालेल, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा शेठ.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास. तुमचं नाव सांगा.
संजय चौधरी.
संजय चौधरी, दोंडाचा. इकडे भाऊ कुठलं गाव?
गाव वेळगाव.
वेडगाव. नाही डोंगरीकडचं वेडगाव, चाळीसगाव वेडगाव. काय किंमत सांगता? एक लाख दहा. इकडून जा मित्रांनो, एक लाख दहा सांगताय. वेडगावचे ते. तालुका तुमचा नांदगाव का?
आता मेरे वास्ते अर्धा घंटे में बात.
दाताला सहा सहा आहे का? हो. कामाची बोली गाडी वकर. ही पण आपली का? तिचं काय सांगतो? एक लाख वीस. दाताला चार दात सहा दात.
चार दात सहा दात.
गाडी वकर कंप्लीट. दोन जोड्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट डबल झिरो अठ्ठ्याहत्तर तेवीस.
नव्वद सदुसष्ट डबल झिरो अठ्ठ्याहत्तर तेवीस. तुमचं नाव?
समाधान काकड.
समाधान काकड.
काकड.